हॅलो नमस्कार फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघत आहोत की किचन ओटा तसंच ओट्यावरील जो गॅस आहे त्यावरील ज्या टाईल्स म्हणजेच किचन ओट्यावर ज्या टाईल्स लावलेल्या असतात त्या ह्या अतिशय खराब झालेल्या असतील, डीप क्लिनिंगची गरज असेल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. तर एवढ्या प्रमाणात खराब झालेला ओटा, गॅस आणि टाईल्स जे आहेत ते आपण अगदी पटकनी स्वच्छ कशा करायचा ते बघणार आहोत. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला एक मोठा टबमध्ये पाणी तयार करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी आपण टॉयलेट क्लीनर किंवा बाथरूम क्लीनर जे असतं त्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही जे काही तुमच्याकडे टॉयलेट क्लीनर किंवा बाथरूम क्लीनर आहे ते घ्या. साधारण 2-3 चमचे भरून आपल्याला ते लागणार आहे. त्यानंतर बेकिंग सोडा 3 चमचे आणि त्यानंतर आपल्याला जो लिक्विड सोप असतो म्हणजेच आपल्याला भांड्यांचा सोप जो आपण लिक्विड स्वरूपात वापरतो तो इथे लागणार आहे. त्यानंतर यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. एक मग साधारण पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एवढ्या प्रमाणात खराब झालेला जो आपला ओटा आहे, ओटा खूप चिकट होतो आणि त्यावर दळ साचते, थर साचतो. तसंच टाईल्स जे असतात फोडणी दिल्यानंतर ज्या टाईल्सवर तेलकटपणा जाऊन बसतो तर ह्या टाईल्स लवकर निघत नाहीत. अगदी डीप क्लीन होण्यासाठी आज आपण हे सोल्युशन बनवलेलं आहे. गॅस पण यानेच आपण स्वच्छ करणार आहोत. तर इथे सगळ्यात आधी हे जे लिक्विड बनवलं आहे ते आता आपल्याला या टाईल्सवर, ओट्यावर, गॅसवर सगळीकडे अशा पद्धतीने मारून घ्यायचं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित हे लिक्विड पसरून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी 10 मिनटं आपल्याला हे ह्यावरच अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. कारण जे चिकटपणा झालेला आहे, गॅस चिकट झालेला आहे, ओटा तसंच टाईल्स जे चिकट झाले आहेत त्या ह्या लिक्विडमुळे आपोआप स्वच्छ होतील. थोडंसं त्याचं प्रभावामुळे त्या जे चिकटपणा आलेला आहे तो सैल होईल आणि आपल्याला स्वच्छतेसाठी खूप वेळ लागणार नाही. तर थोडा वेळ झालेला आहे. त्यानंतर आता हे जे लिक्विड मी टाकून घेतलं होतं ते आता मी आता याच्याने स्वच्छ पाण्याने स्वच्छ करणार आहे. थोडंसं मगामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याकडे जी काही घासणी आहे तिने आपल्याला आता ह्या टाईल्स घासून घ्यायच्या आहेत. तसंच ओटा त्याचबरोबरीने जो गॅस आहे तो पण स्वच्छ करायचा आहे. याच लिक्विडने आपण बाथरूमच्या ज्या टाईल्स आहेत त्या पण स्वच्छ करू शकतो. अतिशय खराब झालेला आता गॅसचा जो पार्ट आहे तो म्हणजे आपला जो गॅसची स्टीलची रिंग असते, बर्नरच्या इथे लावलेली असते, ती खूप खराब होत असते. ती पण आपण ह्या लिक्विडने एकदम स्वच्छ करणार आहोत. आणि खूप त्यावर असे डाग पडलेले असतात, कधीकधी त्यावर दूध सांडतं, ते जळतं आणि त्यामुळे ती रिंग जी आहे स्टीलची ती अतिशय खराब होते, ते पटकन स्वच्छ होत नाही. तर इथे आपण ती पण स्वच्छ करणार आहोत. तर सगळीकडे मी जे लिक्विड टाकलं होतं ते 10 मिनिटांनी स्वच्छ तिथे घासून घेतलेलं आहे आणि पाण्याने, आपल्या नॉर्मल पाण्याने सगळा ओटा, टाईल्स आणि गॅस जो आहे तो धुवून घेत आहे. तर तुम्ही जी रिंग मी तुम्हाला मगाशी दाखवली होती, जी खूप खराब झालेली होती, ती तुम्ही आता बघू शकताय. थोडंसं घासल्याने एकदम तिच्यावरचं जे साचलेलं जळालेलं गोष्टी होत्या त्या इथे निघून गेलेल्या आहेत. अगदी पटकन आता हे सगळं स्वच्छ करून झाल्यानंतर मी पाणी इथे काढून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकताय ज्या टाईल्स अतिशय खराब चिकट झालेल्या होत्या, डाग पडलेले होते तेलाचे, फोडणीचे, ते सगळे निघालेले आहेत. त्याचप्रमाणे जो ओटा आहे तो पण, गॅस पण अतिशय स्वच्छ निघाला आहे. तर अशा पद्धतीने अतिशय खराब झालेला आपला किचन ओटा, गॅस आणि टाईल्स जे आहे त्या स्वच्छ आपण करू शकतो. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर याला नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर इथून पुढेही असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ येत राहणार आहे. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.